Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
विट्यात छबिना मिरवणूक उत्साहात. विट्याचे ग्रामदैवत श्री भैरवनाथाच्या नाथाष्टमी उत्सवानिमित्त देवाची छबिना व पालख्यांची मिरवणूक मोठ्या उत्साहात आणि लाखो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडली. या मिरवणुकीवेळी नाथबाबांच्या नावानं चांगभलच्या गजराने, गुलालाच्या मुक्त उधळीने आणि नयनरम्य शोभेच्या दारूची आतिषबाजी झाली. शोभेचे दारूकाम पाहण्यासाठी लाखो भाविक उपस्थित होते. विट्याचे ग्रामदैवत श्री भैरवनाथाचा महिमा खूप मोठा आहे. या देवाची जागृत देवस्थान म्हणून संपूर्ण राज्यभर ख्याती आहे. विटा शहरास नाथांची पांढरी म्हणून ओळखले जाते. भैरवनाथाच्या कृपादृष्टीमुळे सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहत आहेत. भैरवनाथाची यात्रा नाथाष्टमी उत्सव म्हणून साजरी केली जाते. गेल्या दीडशेहून अधिक वर्षांची प्रदीर्घ परंपरा नाथाष्टमी उत्सवास आहे. ग्रामदैवत श्री भैरवनाथाच्या नाथाष्टमी उत्सवाच्या मुख्य दिवशी मंगळवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास श्रींच्या छबिना व ग्रामदैवत श्री भैरवनाथ, रेवणसिद्ध, म्हसवडसिद्ध भैरोबा या चार देवांच्या पालखीच्या मिरवणुकीस मानकऱ्यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. मिरवणुकीच्या अग्रभागी हत्ती घोडे बँड पथक आणि पारंपरिक वाद्य पथके सहभागी झाले होते. उभ्या पेठेतील मारुती मंदिरापासून मिरवणुकीस प्रारंभ झाला. यावेळी युवकांनी बँड पथकाच्या व पारंपरिक वाद्यांच्या ठेक्यावर ताल धरला होता. गुलालाची मुक्त उधळण व नाथबाबाच्या नावानं चांगभलच्या जयघोष करत उभी पेठ, जुनी दगडी पाण्याच्या टाकीमार्गे ही मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौकात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात तब्बल दोन तास शोभेचे दारुकाम झाले. यावेळी अनेक नामांकित फायरवर्क्सनी नयनरम्य आतिषबाजीच्या कलाकृतींचे सादरीकरण केले. प्रतिनिधी पवन कांबळे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.